मी आता आंघोळीला पाणी ठेवलं आहे आणि माझी घरातली सगळी कामं झालेली आहे. बघा, सगळी कामं होऊन गेली सकाळची आणि भांडे वगैरे लावायचे आहेत, फक्त घासून वगैरे सगळी ठेवली आहेत. पण मला आठवण आली की परकराला छोटं करायचं आहे. परकर माझा खूप लांब होतो म्हणून मी त्याला मशीनवर दोन इंच कमी करून घेते. हा खूप मोठा परकर होतो लांब मला आणि साडीच्या खाली जातो थोडासा, म्हणून मी त्याला छोटं करते म्हटलं. त्याला एक दुमड मारून घेते आणि शिलाई मारते. पहिले मी कपडे शिवत होते याच्यावर, पण आता एवढ्यात कपडे शिवत नाही, पोटाचा त्रास होतो म्हणून. आणि मशीन विकत पण नाही, कधीमधी आपल्याला शिवायला होतं असं फाटकं तुटकं काही, म्हणून मी हिला ठेवली आहे अजून. तेल वगैरे घालत राहते मध्ये मध्ये आणि ठेवली आहे तिला. पण ह्या मशीननी माझ्या मला अडत्या वेळेस पण खूप साथ दिलेला आहे, म्हणून मी हिला काही विकत नाही. जवळ आहे माझे ते. दोरे पा सारखे तुटत आहे, जुने दोरे आहे म्हणून तुटतात ते सारखे. ह्या रिळाला उंदरांनी वरून वरून चावून टाकला आहे, त्याच्यामुळे ते सगळं तुकडे तुकडे निघतात ते त्याचे. पहा, आता हा दोरा मी ठेवून देते आणि दुसरा रीळ घेते, तोच लावते याला. तेव्हा हे दोरे काही निघत नाही आहे, तुटका तुटकाच आहे तिथपर्यंत. आणि ह्या रिळाला पहा कसं त्या माशा असतात ना, गांधील माशा, त्यांनी माती टाकून ह्याच्यात अंडे टाकलेले आहेत. कशा घुसल्या असेल या डब्यात काय माहिती. आता दुसरा दोरा घेते मी आणि तोच लावते मशीनला, ह्याच्यात त्याच्याने शिवून घेते. सुई ओवायला पण दिसत नाही आता, लवकर सुई ओवणं नाही होत. झाली एकदाची सुई ओवून.
बाई डावा डोळा डोळा बाई डावा, गेला हरी कुण्या गावा, नाही कसा कुणा ठावा, गुणेना गोकुळात पावा, गवळतो डोळा डोळा बाई डावा, गवळतो डोळा डोळा बाई.
आता मी हा परकर शिवून घेते. मध्ये मध्ये जर तो गोळा होतो ना तेव्हा एक एक प्लेट मारत जायची, म्हणजे सरळ सरळ शिवून होतं त्याला. नाहीतर वरचा भाग छोटा असतो आणि खालचा मोठा असतो ना, तर असे खूप घोळ होतो त्याला, म्हणून दुमडून दुमडून घ्यायचं. बघा कशी छान अगदी स्वच्छ साफ अशी शिवण आली आहे त्याला, परकराला म्हणजे छान. चला आता आंघोळीला जाते मी. आज ढोकळे करते म्हटलं, ढोकळे केलेत आज. रात्री पीठ भिजवून ठेवलं होतं आणि ढोकळे केलेत आज पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने.
पाणी गरम होईपर्यंत चटणीची तयारी करून घेते. आलं वगैरे मिरची वगैरे मिरची चिरून घेते. पहिल्यांदा मी सोडा नाही टाकला ह्याच्यात, पुष्कळ पीठ फुगलं होतं म्हणून म्हटलं असाच करून पाहते आणि नंतर मग दुसऱ्या वेळेस दुसऱ्या झाकणाच्या ठेवायच्या वेळेस त्याच्यात सोडा घालते. झाकण नीट बसलं नाही, पूर्ण वाफ बाहेर आलेली आहे बघा. ढोकळा शिजलेला आहे पण जास्त फुगला नाही, सोडा न घातला नाही त्याच्यामुळे. आता दुसऱ्या भांड्यात टाकताना मी थोडा सोडा घालते. सोडा घातल्यानंतर याला चांगलं फेटावं लागतं असं, म्हणजे मग फुगतो तो ढोकळा चांगला. हे भांडं शिजलेलं आहे, एवढं काढून घेते. हे गार झाल्यानंतर मग ह्याचे याचे काप करते. कढीमध्ये पुन्हा थोडं पाणी घालायचं, ते पूर्वीचं आटून गेलेलं आहे. दुसऱ्या भांड्यामध्ये हे सगळं बॅटर टाकून देते. हे बघा कसं छान फुगलं आहे सोडा टाकल्यामुळे. आता हा फुगणारच आहे चांगला. आपण झाकण लावून ठेवून दिला आहे. इकडे मी थोड्या मिरच्या तळून घेतल्या आहेत आणि चटणीला फोडणी घालून घेते. तडका, चटणीला हा तडका झालेला आहे, चटणी तयार आहे. तर मिरच्या करते. मिरच्या पण मी झालेल्या आहेत. आता ढोकळ्यावर टाकायचं पाणी करते. हे बा पहिल्यांदा सोडा नाही टाकला पण झाला आहे नरम, पण फुगला नाही इतका जेवढा आपण सोडा टाकून फुगवतो ना, इनो वगैरे घालतात तेव्हा, तेवढा नाही फुगला, पण तरी छान फुगलेला आहे. छान ढोकळा फुगलेला आहे आपला. आता ह्याचे काप करून घेते आणि ह्याच्यावर तयार केलेलं पाणी टाकते. ढोकळ्याला पाणी तयार करतात ते तर माहितीच आहे तुम्हाला. साखर मीठ असं टाकून पाणी फोडणीला घालायचं आणि ते ढोकळ्यावर टाकायचं आणि असं मिक्स करून घ्यायचं छान. ढोकळा तयार आहे. चिंचेची चटणी पण छान वाटते, पण माझ्याकडे आता चिंच नव्हती म्हणून मी शेंगदाण्याची चटणी केलेली आहे. या ढोकळा खायला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.